नमस्कार. चला, आज एका जिवंत देवतेची एक अद्भुत कथा जाणून घेऊया. या कथेच्या केंद्रस्थानी आहेत या मूर्ती, ज्यांची पूजा कोट्यवधी लोक करतात. पण एक मोठा प्रश्न आहे की या देवांचं रूप असं अपूर्ण का दिसतं? याचं उत्तर मिळवण्यासाठी आपल्याला द्वापर युगाच्या शेवटी जावं लागेल. जेव्हा पृथ्वीवरचा त्यांचा प्रवास संपत आला, तेव्हा एक घटना घडली आणि तिथूनच ही कथा सुरू झाली. जेव्हा त्यांच्या पार्थिव शरीराला अग्नी दिला गेला, तेव्हा एक मोठा चमत्कार घडला. त्यांचं हृदय म्हणजेच ब्रह्मद्रव्य अग्नीला अजिबात स्पर्श करू शकलं नाही. तेव्हा एका आकाशवाणीने आज्ञा दिली की ते पवित्र हृदय समुद्रात सोडून द्या. आणि मग कित्येक शतकं हे दिव्य सार समुद्राच्या लाटांवर तरंगत राहिलं. आता खूप वर्षांनंतर पुरीच्या भूमीवर राजा इंद्रद्युम्न राज्य करत होते. त्यांची एकच इच्छा होती, भगवान विष्णूंसाठी एक भव्य मंदिर बांधायचं. एके रात्री स्वतः भगवान विष्णू त्यांच्या स्वप्नात आले आणि त्यांनी राजाला एक मार्ग दाखवला. आणि खूप शोधानंतर राजाच्या लोकांना तो दिव्य, तेजस्वी ओंडका अखेर सापडला. पण आता प्रश्न होता की या दिव्य लाकडातून देवाची मूर्ती घडवणार कोण? तेवढ्यात तिथे एक रहस्यमय वृद्ध कारागीर आला. ते स्वतः देवशिल्पी विश्वकर्मा होते. पण त्यांची एक अट होती. ते मूर्ती एका बंद खोलीत एकटेच घडवणार होते. त्यांनी सांगितलं की 21 दिवस दरवाजा कोणीही उघडायचा नाही, काहीही झालं तरी. पण 21 दिवस पूर्ण व्हायच्या आधीच आतून येणारे आवाज अचानक बंद झाले. आतल्या कारागिराचं काही बरं वाईट झालं की काय, ह्या भीतीने राणीने राजाला दार उघडायला लावलं.
राजाने आपलं वचन मोडलं, पण आत पाहतो तर काय, खोलीत कोणीच नव्हतं. होत्या फक्त तीन अपूर्ण मूर्ती, भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा.
आपल्या हातून खूप मोठी चूक घडली या विचाराने राजा पूर्णपणे खचून गेला.
पण तेव्हाच भगवान विष्णूंनी दृष्टांत दिला आणि सांगितलं की ही त्यांचीच इच्छा होती.
हे अपूर्ण रूप म्हणजेच एक संदेश आहे की आपल्यातील अपूर्णतेला स्वीकारायला शिका. ह्या मूर्ती आपल्याला एक कालातीत धडा शिकवतात, अपूर्णतेतच पूर्णत्व शोधण्याचा.